छत्रपती संभाजीनगरमधील देवळाई परिसरात एक धक्कादायक प्रकरण उजेडात आले असून एका विवाहितेवर तिच्याच पतीनं आणि दोन भाच्यांनी तब्बल 10 महिन्यांपर्यंत असं कृत्य केल्याचं उघड झालंय. पीडितेनं दिलेल्या निवेदनातून समोर आलेल्या माहितीनुसार मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशीच घरात आलेल्या भाच्यांसोबत पतीनं तिला मद्य पाजून जबरदस्ती केली आणि त्यानंतर सतत त्रास सुरूच राहिला. 30 वर्ष पीडिता देवळाई भागात वास्तव्यास आहे. जुलै 2024 मधील मुलीच्या वाढदिवशी पतीनं तिला जबरदस्तीनं दारू पाजून तिच्यावर नको ते कृत्य केले. त्यानंतर उपस्थित असलेल्या दोन्ही भाच्यांनीही तिच्यावर तसे कृत्य केले असा आरोप आहे. या घटनेचं चित्रीकरण एका भाच्यानं मोबाईलमध्ये करून तिला धमकावत राहिल्याची माहितीही तिनं पोलिसांना दिली आहे. मात्र या प्रकरणाची दुसरी बाजूही पुढे आली आहे, ज्यामुळे गुंतागुंत आणखी वाढली आहे. चिकलठाणा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन भाच्यानं सप्टेंबरमध्ये मामीविरुद्ध तक्रार दाखल केली होती की मामीनं त्याच्यासोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. या तक्रारीवरून मामीच्या विरोधात पोक्सो कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला होता. नंतर पतीच्या लक्षात ही बाब आल्यावर भाच्यावर अत्याचार होत असल्याची माहिती समोर आली. दोन्ही तक्रारीनंतर हे प्रकरण अधिक गुंतागुंतीचं झालंय. यात एकमेकांविरोधात गंभीर आरोप होत आहेत. चिकलठाणा पोलीस या दोन्ही तक्रारींच्या अनुषंगानं तपास करत आहेत.